नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण एम पी एस सीचा जो मागील वर्षी जो पेपर झाला होता संयुक्त गट ब व गट क पूर्व परीक्षा, तर त्या परीक्षेमधील राज्यघटनेचे आधारित प्रश्न आपण या ठिकाणी बघणार आहोत. ओके, चला तर मग सेशनला सुरुवात करूया. पहा, पहिला प्रश्न या ठिकाणी आहे, आगामी परीक्षेसाठी तुम्हाला खूप महत्त्वपूर्ण हे सेशन ठरणार आहे. बघा, या ठिकाणी पहिला प्रश्न आहे, मॉन्टेग्यू चेम्सफोर्ड या नावाने ओळखला जाणारा भारतीय घटनात्मक सुधारणाविषयक अहवाल रिकामी जागामध्ये प्रसिद्ध करण्यात आला. तर विद्यार्थी मित्रो, हा जो अहवाल होता मॉन्टेग्यू चेम्सफोर्ड या नावाने ओळखला जाणारा भारतीय घटनात्मक सुधारणाविषयक हा जो अहवाल होता हा जुलै एकोणीसशे अठरामध्ये प्रसिद्ध करण्यात आला होता. कधी? तर जुलै एकोणीसशे अठरामध्ये हा जो आहे हा प्रसिद्ध करण्यात आलेला होता. ओके, चला क्लिअर आहे सर्वांना. यानंतर पुढचा प्रश्न बघा, कोणती जोडी अयोग्यरित्या जुळवलेली आहे? म्हणजे आपल्याला या ठिकाणी चुकीची जोडी जी आहे ती ओळखायची आहे. ओके, बघा, अ आहे भेदभाव करण्यास मनाई म्हणजे कलम पंधरा, दुसरा आहे समानतेचा हक्क कलम एकोणीस. ओके, इथं संमेलनात झालं आहे समानतेचा हक्क पाहिजे. जीवित संरक्षणाचा हक्क कलम वीस आणि घटनात्मक उपाययोजनाचा अधिकार कलम बत्तीस असं या ठिकाणी आहे विद्यार्थी मित्र. ओके, बघा, तर या ठिकाणी आपल्याला म्हणता येते की हे जे आहेत याच्यामध्ये आपल्याला जी अयोग्यरित्या जुळवलेली जोडी आहे ती आपल्याला या ठिकाणी ओळखायची आहे. कोणती आहे विद्यार्थी मित्रो? तर बघा, या ठिकाणी ब आणि क हे जे दोन आहेत हे चुकीचे आहेत. ओके, हे दोन काय आहेत? चुकीची आहेत. बघा, या ठिकाणी जो समानतेचा हक्क आहे, ओके, समानतेचा हक्क जो आहे हा कलम चौदानुसार आहे, कलम चौदानुसार हा येत असतो. ओके, आणि त्यानंतर पुढचा जो आहे जीवित संरक्षणाचा हक्क, तर हा कलम वीसनुसार नसून हा जो आहे जीवित संरक्षणाचा हा कलम एकवीसनुसार असतो. ओके, याचं काय आहे तर कलम एकवीस आहे. आणि घटनात्मक उपाययोजनाचा कलम बत्तीस, ज्याला संविधानाचा आत्मा म्हणतात, ते आहे कलम बत्तीस. तर त्यामुळे फक्त जे आहे पर्याय क्रमांक ब आणि क हे या ठिकाणी अयोग्यरित्या जुळलेलं आहे, हे या प्रश्नाचं उत्तर आहे. ओके, बघा, या व्यतिरिक्त विद्यार्थी मित्रो खूप महत्त्वपूर्ण आहेत, ज्याच्यामध्ये भेदभाव करण्यास मनाई कलम पंधरा म्हणजेच काय तर धर्म, वंश व जात यावरून भेदभाव करण्यास मनाई आहे. ओके, धर्म, वंश, जात यावरून भेदभाव करता येणार नाही, हे एक आहे. त्यानंतर कलम एकोणीस समानता आहे, कायद्यासमोर समानता. ओके, कलम एकोणीस काय? कायद्यासमोर समानता. कलम एकवीस जे आहे या ठिकाणी जीवित संरक्षणाचा हक्क आहे, या ठिकाणी जीवित व व्यक्तिगत स्वातंत्र्य हक्क.
आणि याच्या व्यतिरिक्त विद्यार्थी मित्रो एक आहे कलम अठ्ठावीस. कलम अठ्ठावीस काय सांगतं? ओके, अठ्ठावीसवं कलम जे आहे तर अठ्ठावीस कलम आहे शैक्षणिक धर्माम धर्मामध्ये धार्मिक शिक्षण देण्याचं. ओके, या ठिकाणी आपण म्हणू शकतो की धार्मिक शिक्षण, शैक्षणिक संस्थांमध्ये धार्मिक शिक्षण जे आहे या ठिकाणी आपल्याला देता येतं, या संदर्भात हे कलम आहे. ओके, बघा यानंतर एक आहे कलम पंचवीस. तर कलम पंचवीस कशा संदर्भात आहे? तर हे आहे धर्म स्वातंत्र्य. कलम पंचवीस काय आहे तर धर्म स्वातंत्र्य. ओके, बघा खूप महत्त्वपूर्ण आहे. तर यावर्षी देखील अशा कलमांवरती प्रश्न हा येऊ शकतो. मित्र मित्रांनो तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडत असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकॉनला प्रेस करायचं आहे, म्हणजेच येणाऱ्या व्हिडिओजच्या नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. ओके, चला यानंतर पुढचा प्रश्न घ्यायचा आहे. पुढचा प्रश्न बघा विद्यार्थी मित्रो, पुढील प्रश्न आहे समवर्ती सूचीमध्ये समवर्ती सूचीमध्ये कशाचा समावेश नाही? बघा आता जी समवर्ती सूची आहे तर समवर्ती सूचीमध्ये कशाचा समावेश होत नाही असा प्रश्न या ठिकाणी आहे. तर विद्यार्थी मित्रो पर्याय बघा या ठिकाणी आहे करारनामा, जंगले, जकात, दिवाळखोरी आणि नादारी. तर विद्यार्थी मित्रो करारनाम्याचा संदर्भ जो आहे या ठिकाणी समवर्ती सूचीत समावेश होतो. यानंतर जंगलांचा होतो, दिवाळीखोरी व नादारी जी आहे यांचा देखील समावेश त्या ठिकाणी होतो. तर फक्त जकातचा समावेश त्याच्यामध्ये होत नाही, तर त्यामुळे पर्याय क्रमांक तीन फक्त क हे या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. ओके, पुढचा प्रश्न बघा, भारताच्या संविधान परिषदेच्या कार्याविषयक समितीचे अध्यक्ष कोणते? बघा संविधान परिषदेची जी आहे कार्याविषयक समिती, बघा संविधान सभेच्या विविध समित्या होत्या, याच्यामध्ये सुकाणू समिती आहे. ओके, तर अशा पद्धतीच्या समित्या आहेत वेगवेगळ्या. तर कार्याविषयक समितीचे अध्यक्ष कोण होते असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. तर बघा कार्याविषयक समिती जी आहे तर विद्यार्थी मित्रो या ठिकाणी पर्याय पहा doctor Rajendra Prasad, doctor B R Ambedkar, Jawaharlal Nehru आणि ग वा मावळणकर. तर जी कार्यविषयक समिती होती तर तिचं काय विद्यार्थी मित्र ग वा मावळणकर हे या प्रश्नाचं उत्तर आहे. बघा हे काय तर कार्यविषयक समितीचे हे अध्यक्ष होते. याच्या व्यतिरिक्त खूप समित्या होत्या विद्यार्थी मित्रो. राजेंद्र प्रसाद जे होते हे सुकाणू समितीचे अध्यक्ष होते. ओके, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे मसुदा समिती, त्यानंतर जवाहरलालजी नेहरू जे आहेत तर नेहरू या ठिकाणी आपल्याला सर्वांना माहिती आहे की हे विविध याच्यामध्ये होते. एक याच्यामध्ये खूप महत्त्वपूर्ण आहे तर ते आपण सर्व जे आहे ते या ठिकाणी बघूया. जसं की बघा विद्यार्थी मित्रो काही उपसमित्या होत्या, जसं की आता सुकाणू समिती, याच्या व्यतिरिक्त राजेंद्र प्रसाद स्टाफ व वित्त समिती, ओके सुकाणू, स्टाफ व वित्त, याच्या व्यतिरिक्त अजून जर म्हटलं तर जे राष्ट्रध्वज होता, राष्ट्रध्वज, तर राष्ट्रध्वज दाची एक समिती होती, त्या समितीचे अध्यक्ष देखील डॉक्टर राजेंद्र प्रसाद होते. प्रांतिक घटना समितीचे अध्यक्ष होते सरदार पटेल. ओके, प्रांतिक घटना समिती जी आहे तर त्याचे अध्यक्ष होते डॉक्टर राजेंद्र सॉरी सरदार पटेल होते. त्यानंतर मसुदा समिती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, घटना समितीच्या कार्यविषयक होते ग वा मावळणकर, जो आपला प्रश्न आहे या ठिकाणी. ओके, त्यानंतर खूप महत्त्वपूर्ण एक होती विद्यार्थी मित्र, मूलभूत हक्क व अल्पसंख्याक विषयक समिती. ओके, बघा मूलभूत हक्क, ओके, मूलभूत हक्क व अल्पसंख्याक समितीचे काय होते तर सरदार पटेल. कोण होते? सरदार पटेल जे आहे हे या समितीचे अध्यक्ष होते. त्यानंतर एक समिती आहे विद्यार्थी मित्रो, कामकाज समिती. ओके, कामकाज समिती, कामकाज समिती होती. तर या समितीचे अध्यक्ष, जे कामकाज समितीचे अध्यक्ष कोण होते तर एन के एम मुन्शी होते. कोण होते? के एम मुन्शी हे याचे अध्यक्ष होते. बघा या स्वरूपाचा प्रश्न जो आहे आपल्याला येऊ शकतो. अगदी डिटेल विश्लेषण आपण बघितलेलं आहे. प्रश्न आवडत असेल चॅनलला सबस्क्राईब करा. महत्त्वपूर्ण प्रश्न बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. ओके, बघा जी दोन तारखेला पेपर होणार आहे त्या परीक्षेच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी हे सेशन आपण सुरू केलेले आहेत. सर्वांनी जे आहे चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, व्हिडिओला लाईक करायचं आहे आणि शेअर करायचं आहे. ओके, बघा ज्या जितके जास्त लाईव्ह, जितके जास्त लाईक्स, जितके जास्त व्ह्यूज या व्हिडिओला असतील तेवढ्याच पद्धतीनं आपण पुढच्या प्रश्नपत्रिका आपल्या चॅनलवर घेणार आहोत. त्याकरता तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. पुढचा प्रश्न बघा, संविधान परिषदेच्या सल्लागार शाखेने भारतीय राज्यघटनेचा जो मसुदा आहे, ओके बघा भारतीय राज्यघटनेचा पहिला मसुदा कधी तयार केला? या ठिकाणी जानेवारी एकोणीसशे सत्तेचाळीस, सप्टेंबर एकोणीसशे सत्तेचाळीस, मार्च एकोणीसशे सत्तेचाळीस किंवा ऑक्टोबर एकोणीसशे सत्तेचाळीस. तर विद्यार्थी मित्र, ऑक्टोबर एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये हा जो आहे या ठिकाणी जी सल्लागार समिती होती, सल्लागार शाखा जी होती, तिनं जो आहे पहिला मसुदा हा तयार केला होता. ओके, बघा आता घटना समितीचे सल्लागार प्रमुख कोण होते? ओके, सल्लागार प्रमुख या ठिकाणी देखील विचारतात. ओके, सल्लागार प्रमुख कोण होते? तर सल्लागार प्रमुख विद्यार्थी मित्रो B N Rao. Okay, B N Rao म्हणजे बेनेगल रामाराव. ओके, चला या ठिकाणी अत्यंत महत्त्वपूर्ण हा प्रश्न या ठिकाणी आपण बघितला. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, पुढचा प्रश्न देखील खूप महत्त्वपूर्ण आहे. भारतीय राज्यघटनेतील मार्गदर्शक तत्व जे आहेत, बघा मार्गदर्शक तत्वासंदर्भात आहे, तर मार्गदर्शक तत्वांच्या भारतीय राज्यघटनेतील अनुच्छेदाच्या क्रमांकानुसार योग्य क्रम लावा. बघा जे अनुच्छेदाचा जो क्रमांक आहे तर त्या क्रमांकानुसार आपल्याला योग्य क्रम या ठिकाणी लावा म्हटलेला आहे. तर बघा आता जी मार्गदर्शक तत्वे आहेत ही घटनेमध्ये विद्यार्थी मित्रो ही जी बेचाळीसवी घटना दुरुस्ती होती, बेचाळीसवी घटना दुरुस्ती, ओके, तर बेचाळीसव्या घटना दुरुस्तीनुसार ही घटने जी आहे समाविष्ट करण्यात आली. ओके, सॉरी मूलभूत कर्तव्य या ठिकाणी समाविष्ट करण्यात आली होती. आपल्याला मार्गदर्शक तत्वांबद्दल विचारलेलं आहे आणि मार्गदर्शक तत्व जे आहेत या ठिकाणी आपल्याला म्हणता येईल की खूप महत्त्वपूर्ण आहेत. ओके, बघा आता या ठिकाणी आपल्याला दिसतं की पर्यावरणाचे संरक्षण व सुधारणा, जनतेचे राहणीमान आणि सार्वजनिक आरोग्य सुधारणे, अनुसूचित जाती जमाती दुर्बल घटकांच्या हितांचे संरक्षण, सर्व नागरिकांना समान नागरिक कायदा. बघा तर या ठिकाणी विद्यार्थी मित्रो, सर्व नागरिकांना समान नागरिक कायदा जो आहे हा कलम चौवेचाळीस. ओके, त्यानंतर अनुसूचित जाती जमाती दुर्बल घटकांचे जे आर्थिक हितांचं रक्षण आहे हे कोण करतं, हे कलम शेहेचाळीसनुसार. ओके, शेहेचाळीस. त्यानंतर जनतेचे राहणीमान व सार्वजनिक आरोग्य सुधारणे सत्तेचाळीस कलम. त्यानंतर पर्यावरण संरक्षण व सुधारणा अठ्ठेचाळीस ए, ओके, अठ्ठेचाळीस ए आहे. त्यानंतर चौवेचाळीस, शेहेचाळीस, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस असा जर क्रम लावला असला तर ड क ब अ हे या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. ओके, चला मित्रांनो, व्हिडिओ आवडत असाल सर्वांनी काय करायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. ओके, सबस्क्राईब करा, तुम्हाला दररोज व्हिडिओज बघायला मिळतील. पुढचा प्रश्न बघा, महाधिवक्ता. बघा महाधिवक्त्याबद्दल कोणते विधान असत्य आहे? प्रश्न व्यवस्थित वाचा, असत्य विधान आपल्याला विचारलेलं आहे. आता महाधिवक्ता जो आहे याच्या संदर्भात असत्य विधान कोणतं असणार आहे बरं, या ठिकाणी आपल्याला ते विचारलेलं आहे. तर बघा या ठिकाणी आपण बघूया, महाधिवक्ता जो आहे या ठिकाणी महाधिवक्त्याची नियुक्ती राष्ट्रपती करतात. राष्ट्रपती करतात का? नाही. महाधिवक्ता जो आहे, महाधिवक्त्याची नियुक्ती जी आहे कोण करतात? राज्यपाल. कोण करत असतात? राज्यपाल करतात. त्याच्यामुळे हे विधान असत्य आहे. आता विद्यार्थी मित्र, या ठिकाणी आपल्याला एक गोष्ट कन्फर्म आहे, आपल्याला असत्य विधान विचारलेलं आहे आणि या ठिकाणी आपल्याला फक्त चार पर्याय आहेत. याच्यामध्ये पर्यायामध्ये सी सॅट फॉर्मॅट नाही आहे. जसा की बघा इथे कसा होता A B C D D A C B, तर या पद्धतीचा इथे नाही आहे. तर त्यामुळे जास्त वेळ न घालता आपल्याला जर पहिलं स्टेटमेंट जर आपल्याला असत्य सापडत असेल, ओके, तर डेफिनेटली तेच आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार. अशा पद्धतीनं आपण वेळ देखील या ठिकाणी परीक्षेमध्ये वाचवू शकतो. ओके, तर पर्याय क्रमांक ए, ओके, महाधिवक्त्याची नियुक्ती राष्ट्रपती करतात, हे जे आहे हे चुकीचं विधान आहे. ओके, त्याच्यामुळे या ठिकाणी हेच या प्रश्नाचं योग्य असं उत्तर असणार आहे. ओके, बघा मित्रांनो, एलिमिनेशन मेथडने देखील आपल्याला प्रश्नांची उत्तरेही काढता येत असतात. बघा आता महाधिवक्ता हा राज्याचा असतो, महान्यायवादी महाधिवक्ता या संदर्भात आपल्याला हा पॉईंट कव्हर करावा लागेल. ओके, महाधिवक्ता कलम कोणता? कलम एकशे पासष्टनुसार महाधिवक्ता नेमणूक कोण करतात? नेमणूक करतात राज्यपाल. ओके, राज्यपालांची मर्जी असेपर्यंत ते पदावरती या ठिकाणी असतात. ओके, त्यांना शपथ देखील राज्यपाल देत असतात. क्लिअर आहे सर्वांना? चला पुढचा प्रश्न पहा. पुढचा प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे. भारतातील उच्च न्यायालयाबाबत खालीलपैकी कोणते विधान बरोबर नाही? बघा उच्च न्यायालयासंदर्भात आपल्याला प्रश्न विचारला आहे. आता कोणते विधान बरोबर नाही? बघा बरोबर नाही म्हणजे चुकीचे विधान ओळखायचं आहे. उच्च न्यायालय जनहित याचिकांशी संबंधित याचिका स्वीकारू शकतात.
अगदी बरोबर आहे, स्वीकारू शकतात ते. त्यानंतर पुढचं बघा विद्यार्थी मित्रो, या ठिकाणी उच्च न्यायालयाच्या प्रत्येक न्यायाधीशांची नियुक्ती राष्ट्रपती करतात. अगदी बरोबर आहे. उच्च न्यायालयातील जेवढे काही न्यायाधीश आहेत त्या सर्वांची नियुक्ती कोण करतात? तर राष्ट्रपती करत असतात. त्यानंतर पुढचं विधान आहे राज्याचे राज्यपाल उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशाची. बघा आता या ठिकाणी हे विधान बरोबर आहे, कोण करतात? राष्ट्रपती. इथं काय म्हटलेलं आहे? राज्यपाल करतात. त्याच्यामुळे हे विधान चुकीचं आहे आणि आपल्याला काय विचारलेलं आहे? बरोबर नाही असणार. त्याच्यामुळे या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? तर पर्याय क्रमांक तीन जे आहे हे आपल्या प्रश्नाचं या ठिकाणी उत्तर आहे. ओके, हे चुकीचे विधान आहे. क्लिअर आहे सर्वांना? चला पुढचा प्रश्न बघा, भारत सरकारकडून प्रत्येक वर्षी चोवीस एप्रिल हा दिवस खालीलपैकी कोणता दिवस म्हणून साजरा केला जातो? बघा चोवीस एप्रिल या ठिकाणी म्हटलेलं आहे, तर चोवीस एप्रिल हा दिवस दरवर्षी कोणता दिवस म्हणून साजरा केला जातो? तर बघा जनसंपर्क दिन, राष्ट्रीय पंचायत राज दिन, राष्ट्रीय मतदार दिन, राष्ट्रीय साक्षरता दिन. तर विद्यार्थी मित्रो हा राष्ट्रीय पंचायत राज दिन म्हणून साजरा केला जातो. ओके, राष्ट्रीय पंचायत राज दिन हे या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. ओके, राष्ट्रीय मतदार दिन चोवीस जानेवारी, चोवीस जानेवारी राष्ट्रीय मतदार दिन. ओके, चला पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये विधान परिषद अस्तित्वात नाही? ओके, म्हणजे विधान परिषदेतील सभागृह नाही, अस्तित्वात नाही असा या ठिकाणी आपल्याला म्हणू शकतो. बिहार, कर्नाटक, केरळ, राजस्थान. तर कुठे नाही? बिहारमध्ये आहे. ओके, बिहारमध्ये आहे, कर्नाटकमध्ये देखील आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रो राजस्थानमध्ये आहे का? नाही, राजस्थानमध्ये नाही आहे आणि केरळमध्ये देखील नाही आहे. ओके, म्हणजे क आणि ड म्हणजे पर्याय क्रमांक दोन, फक्त काय क आणि ड हे या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. पहा या ठिकाणी विद्यार्थी मित्रो ज्या विधान परिषदा आहेत, विधान परिषदा ओके, तर या कुठे कुठे अस्तित्वात आहेत? एक म्हणजे आपल्या महाराष्ट्रात, त्यानंतर दुसरं आहे कर्नाटक, त्यानंतर राजस्थान, राजस्थान झालं, त्याच्यानंतर कुठे आहे राजस्थाननंतर विद्यार्थी मित्रो उत्तर प्रदेश, सॉरी राजस्थानमध्ये नाही आहे, उत्तर प्रदेश. ओके, राजस्थानमध्ये नाही आहे हा, उत्तर प्रदेश. त्यानंतर उत्तर प्रदेशनंतर आहे आंध्र प्रदेश, आंध्र प्रदेशमध्ये देखील आहे. त्यानंतर अजून महत्त्वपूर्ण म्हणजे तेलंगणा आणि बिहार. ओके, तेलंगणा आणि बिहार या राज्यांमध्ये जे आहे विधान परिषदचे सभागृह आहे. ओके, जम्मू काश्मीरमध्ये पण होतं, पण यानंतर ज्यावेळेस घटक राज्याचा दर्जा काढून घेण्यात आला त्यावेळेस तेथील विधान परिषद ही बरखास्त झाली विद्यार्थी मित्र. ओके, सम समजलं सर्वांना? हा बघा विद्यार्थी मित्र, दररोज अशाच पद्धतीचे प्रश्न बघायचे आहेत, त्याकरता सर्वांनी काय चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. ज्यांनी अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. ओके, पहा, अचूक जोड्या लावा या ठिकाणी म्हटलेलं आहे. आता अचूक जोड्या लावायच्या आहे आपल्याला इकडे या ठिकाणी घटना दुरुस्ती आणि त्याच्या जोड्या लावायच्या आहेत. बघा, एकसष्टवी घटना दुरुस्ती, एकसष्टव्या घटना दुरुस्तीतून काय तर मतदाराचे वय एकवीसवरून अठरा करण्यात आलं. चौवेचाळीसवी घटना दुरुस्ती कशा संदर्भात आहे तर विद्यार्थी मित्र या ठिकाणी जी चौवेचाळीसवी घटना दुरुस्ती आहे ही काय आहे तर राष्ट्रपतींच्या निवडणुका, ओके सॉरी राष्ट्रपती, उपराष्ट्रपती आणि पंतप्रधान यांच्यात निवडणूकविषयक जे वास वाद असतात सर्वोच्च व उच्च न्यायालयात जातात. ओके, एकसष्टवी काय तर मतदाराचे वय एकवीस. आता चौ एक्केचाळीसवी घटना दुरुस्ती, तर एक्केचाळीसवी घटना दुरुस्ती कशा संदर्भात आहे तर राज्य लोकसेवा आयोगातील सदस्यांचे सेवानिवृत्तीचे वय साठवरून बासष्ट केले या घटना दुरुस्तीनुसार. त्र्याहत्तरव्या घटनादुरुस्तीनुसार काय तर त्रिस्तरीय पंचायत राज व्यवस्था ही निर्माण करण्यात आली. ओके, त्र्याहत्तरवी घटना दुरुस्ती ही I am P आहे, परीक्षेमध्ये विचारल्या जाऊ शकतात. ओके, बघा क्लिअर आहे सर्वांना, हा प्रश्न सर्वांना समजला. या ठिकाणी एक महत्त्वपूर्ण घटना दुरुस्ती आहे अजून जी परीक्षेमध्ये वारंवार विचारल्या जाते ती म्हणजे बावनवी. ओके, बावनवी काय तर पक्षांतरबंदी. काय पक्षांतर बंदी संदर्भात ही घटना दुरुस्ती आहे. चला क्लिअर आहे सर्वांना. बघा यानंतर पुढचा प्रश्न बघा, पुढचा प्रश्न बघूया. खूप महत्त्वपूर्ण प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये पाहत आहोत विद्यार्थी मित्र. सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. ज्यांनी अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. ओके, चला बघा, सरपंचाचे अधिकार आणि कर्तव्य याबाबत आपल्याला विधाने विचारात घ्यायची आहे आणि त्यानुसार अयोग्य विधाने आपल्याला निवडायची आहेत. बघा, पहिलं विधान काय आहे, ग्रामसभेत मंजूर झालेल्या ठरावांची अंमलबजावणी करणे अगदी बरोबर आहे, करावी लागते. ग्रामपंचायतीच्या मालकी मालमत्तेचे संरक्षण करणे, ग्रामपंचायतीच्या मालकी मालमत्तेचे संरक्षण करणे हे देखील बरोबर आहे. ग्रामपंचायतील क्षेत्रातील प्राथमिक शाळांवर देखरेख ठेवणे, बघा देखरेख ठेवणे नाही आहे. ओके, तर या ठिकाणी पर्याय क्रमांक तीन फक्त क हे या ठिकाणी काय आहे, अयोग्य विधान आहे. ओके, चला हे कोण ठेवतात, ग्रामपंचायतीच्या क्षेत्रातील प्राथमिक शाळांवर देखरेख, तर या ठिकाणी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष कोण ठेवतात, शाळा व्यवस्थापन समिती जी आहे समिती याचे अध्यक्ष त्या ठिकाणी लक्ष ठेवत असतात. ओके, बघा अशा पद्धतीचे प्रश्न आपण या ठिकाणी बघितले. पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोण सकारिया आयोगाचे सदस्य नव्हते? बघा सकारिया आयोगाचे सदस्य श्री बी शिवरामन हे सदस्य होते, डॉक्टर एस आर सेन हे होते, रामासुब्रमण्यम नव्हते. ओके, यापैकी नाही. एक होते सकारिया, फक्त तीन सदस्य त्या ठिकाणी होते, एक स्वतः सकारिया जे अध्यक्ष होते त्याचे, दुसरे होते श्री बी शिवरामन आणि डॉक्टर S R Sen. Okay, Sarkaria आयोग या ठिकाणी म्हटलेला आहे. सरकारिया आयोगाची जी स्थापना आहे कधीचा आहे सरकारिया आयोग? हा आहे एकोणीसशे त्र्याऐंशीचा. सरकारिया आयोग कधीचा आहे? एकोणीसशे त्र्याऐंशीचा आहे. केंद्र आणि राज्यासंबंधी जो आहे या आयोगानुसार काय होतं तर प्रबळ केंद्राची आवश्यकता आहे असं या आयोगानं म्हटलं होतं. ओके, प्रबळ केंद्राची आवश्यकता आहे असं या आयोगानं म्हटलं होतं. पुढचा प्रश्न बघा, निवडणूक आयोगाची कर्तव्य स्पष्ट करण्यासाठी कोणत्या कलमात सुधारणा करण्यात आली? बघा, निवडणूक आयोगाची जी काही कर्तव्य आहे त्यानुसार कोणत्या कलमात जे सुधारणा स्पष्ट करण्यात आली. आता विद्यार्थी मित्र या ठिकाणी आपण एलिमिनेशन मेथडनं आपण जाऊ शकतो. बघा, आपल्याला काय माहिती आहे, निवडणूक आयोगाची कलम कोणती आहे, निवडणूक आयोग कोणत्या कलमानुसार आहे ते जर माहिती असेल तर आपल्याला या ठिकाणी बघता येतं. बघा, निवडणूक आयोगाची कलम जर आपल्याला माहिती असेल, आता सर्वांना माहिती आहे निवडणूक आयोगाची कलम काय, कलम या ठिकाणी तीनशे चोवीसनुसार निवडणूक आयोग आहे. ओके, मग हे दोन ऑप्शन या ठिकाणी लगेच एलिमिनेट करून टाकायचे. आता राहिले फक्त दोन. ओके, एक आणि दोन. तर विद्यार्थी मित्र या ठिकाणी कर्तव्य स्पष्ट करण्यासाठी कोणत्या कलमात सुधारणा करण्यात, या तीनशे चोवीसव्या जो आहे पंधरा याच्यामध्ये सुधारणा करण्यात आली. पर्याय क्रमांक दोन या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. ओके, बघा, खूप सर्वांना जे आहे या ठिकाणी हे प्रश्न समजले असतील. मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जे आहे जी आता एम पी एस सीची ओके जी दोन फेब्रुवारीला जो पेपर होणार आहे त्या पेपरच्या अनुषंगाने आपण राज्यघटनेवर आधारित प्रश्नांचे जे आहे मागील वर्षीच्या प्रश्नपत्रिकेतील प्रश्नाची उत्तरे आपण या ठिकाणी सविस्तररित्या बघितलेली आहे. हो, निश्चितच तुम्हाला या व्हिडिओचा फायदा हा परीक्षेमध्ये होईल. मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, लाईक करायचा आहे आणि या व्हिडिओची लिंक आपल्या सर्व मित्रांना शेअर करायची आहे. या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.